गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. 5 नंबरवरती सातार, 6 नंबरवरती सातारकर आहेत, 7 नंबरवरती पुणेकर, 8ला आझादपूरकर आणि 9ला लोणी भापकरकरांची गाडी आहे. गड क्रमांक 35 पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला
भैयानं बाजी मारली.
गाडी क्रमांक 35चा निकाल, 35चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी बापू सेठ पिसाळ 1555 चोराडे ही गाडी सेमीला पात्र झाली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सर्जा चिक्या फॅन्स क्लब शिरवली ही गाडी मेगा सेमीला पात्र झाली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचा, त्यावरती बसणाऱ्या चालकांचं अभिनंदन.
इकडं सुंदर गाडी पळाली. सुंदर गाडी पळाली अलीकडे तास.